आपण आलेलो आहे मुरुडला नागले साहेबांच्या होमस्टेला. काय सुंदर अशी फिश थाळी होती लंचमध्ये. ही कोलंबी सुकी फ्राय आहे, त्याच्याबरोबर सुरमईचं कालवण आहे. नंतर तुम्ही दिसते ही सुरमई फ्राय आहे, त्याच्याबरोबर भात दिलेली तांदळाची छानपैकी अशी ही भाकरी आहे. सुरमई पण छान आहे, सुरमईचं कालवण, सोलकढी, नंतर तुमच्याबरोबर सॅलेड दिले, टोमॅटो, काकडी, मुळा, हे सगळं काय दिलेलं आहे खायला. आणि हे दिसते ही कोलंबी पण बघा, ही आहे सुरमई फ्राय, अतिशय सुंदर अशी सुरमई फ्राय आहे. त्याच्यानंतर आलेली ही लिप्ती कोलंबी, काय छान दिसते बघा लिप्ती कोलंबी. मस्त असं हे जेवण होतं लंचला. हे आम्हाला सुरमई थाळी आणि त्याच्याबरोबर भाकरी, भाकरीच्या बरोबर जे कालवण होतं ते काय छान होती. सोलकढी तर अप्रतिम.